नमस्कार मंडळी, जय शिवराय सर्वांना. मी Ujjwala Bhosale. तुम्हाला माझी विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, आज आलो आहे आमच्या गावाकडे. तर गावाकडे आल्यानंतर पाहूया, तुम्हाला दाखवते आमच्या गावाकडे काय काय आहे, आमच्या गावाचं वातावरण कसं आहे ते पण पहा. तर आम्ही गेलो होतो शेतामध्ये. तर शेतामध्ये गेल्यानंतर शेतामध्ये हा आहे आमचा ऊस आणि ही आहे आमची बाजरी. तर तुमच्याकडे बाजरीला काय म्हणतात ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर शेतकऱ्यासाठी दोन ओळी तर म्हटल्या पाहिजे, कारण शेतकऱ्यामुळेच आपण खूप मोठे झालेलो असतो. शेतकऱ्यामुळेच आपण दोन घास सुखाचे खाऊ शकतो. तर शेतकऱ्यासाठी दोन ओळी झाल्याच पाहिजे.
शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबत कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काटा त्याच्याच कपाळी, त्यानं काय केलं पाप. तिथं राबत कष्ट तो माझा शेतकरी बाप.
तर मंडळी, आजपासून मी हा ब्लॉगिंगचा प्रवास सुरू करत आहे. खरं तर हा प्रवास मला खूप अगोदरपासून करायचा होता, पण वेळ आणि परिस्थिती यांनी धाडस यांनी मला कधी साथ दिली नाही. खरं तर माझी कधी हिंमत होत नव्हती. तर शेवटी तो दिवस आला आहे. मी आजपासून ब्लॉगिंगला सुरू करत आहे. त्यामध्ये माझं छोटंसं यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ बनवलेले आहेत आणि ब्लॉग बघण्यासाठी मिळतील. त्यामध्ये माझ्या आयुष्यातील काही गोष्टी आहे जे की तुम्हाला अनुभवायला मिळतील. माझ्या आयुष्यातील काही गोड तर काही कठीण गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. तर मला तुमचे प्रेम, सपोर्ट आणि पाठिंबा असू दे तुमचा माझ्या पाठीशी आणि तुमचा आशीर्वाद पण असू दे. माझ्या या प्रवासात तुम्ही मला साथ द्यावी अशी माझी इच्छा आहे. जसं तुम्ही इतरांना सपोर्ट करता तसं मलाही सपोर्ट करा, ही विनंती आहे माझी तुम्हाला. माझे short video, blogs, long video नक्की पहा आणि माझा पहिला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझा पहिला ब्लॉग्स बनवताना माझ्याकडून काही चूक झाली असेल तर ताई दादा मोठ्या नात्याने मी छोटी आहे तुमच्यापेक्षा, तुम्ही नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. तर माझा पहिला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि सांगण्याचा प्रयत्न करा. मी ती चूक सुधारण्याची प्रयत्न करेल. आणि माझा ब्लॉग आवडला की नाही ते नक्की सांगा. धन्यवाद.